नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असं भजन म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भजन करण्यासाठी नको पाहू कुणाचा मान, भजन करण्यासाठी नको पाहू कुणाचा मान, एक मुखाने गाऊ गाऊ आपण हरी नाम, एक मुखाने गाऊ गाऊ आपण हरी नाम. भावभक्ती मनामध्ये नेहमी असावी, दुष्ट दुर्जनाची संगत कधी न नसावी. भावभक्ती मनामध्ये नेहमी असावी, दुष्ट दुर्जनाची संगत कधी ना नसावी. आशा भक्तासाठी उभा असे घनश्याम, एक मुखाने गाऊ गाऊ आपण हरी नाम, एक मुखाने गाऊ गाऊ आपण हरी नाम. भजन करण्यासाठी नको पाहू कुणाचा मान, भजन करण्यासाठी नको पाहू कुणाचा मान, एक मुखाने गाऊ गाऊ आपण हरी नाम, एक मुखाने गाऊ गाऊ आपण हरी नाम. मला नको मान तुझे, मला नको दान, मला नको पैसा अडका, मला नको सोन नान, मला नको मान तुझे, मला नको दान, मला नको पैसा अडका, मला नको सोन नान. त्या मन धन लावणी गाते प्रभूचे नाम, तन मन धन लावणी गाते प्रभूचे नाम, एक मुखाने गाऊ गाऊ आपण हरी नाम, एक मुखाने गाऊ गाऊ आपण हरी नाम. भजन करण्यासाठी नको पाहू कुणाचा मान, एक मुखाने गाऊ गाऊ आपण हरी नाम, एक मुखाने गाऊ गाऊ आपण हरी नाम.
संत तुकडोजी राष्ट्रसंत झाले, खंजरीचे भजन त्यांनी जगी अर्पण केले. संत तुकडोजी राष्ट्रसंत झाले, खंजरीचे भजन त्यांनी जगी अर्पण केले. आशा भक्तावर कृपा भगवंताची महान, आशा भक्तावर कृपा भगवंताची महान. एक मुखाने गाऊ गाऊ आपण हरी नाम. भजन करण्यासाठी नको पाहू कुणाचा मान, भजन करण्यासाठी नको पाहू कुणाचा मान. एक मुखाने गाऊ गाऊ आपण हरी नाम. एक मुखाने गाऊ गाऊ आपण हरी नाम. एक मुखाने गाऊ गाऊ आपण हरी नाम. धन्यवाद.